लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सुनाजवळ चितळ वाहनाच्या अपघाताने चेंदामेंदा मृत्यू अवस्थेत आढळले. वारंवार होणाऱ्या अपघाताने अभयारण्यातील प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर. एका वर्षात जवळपास अपघातामुळे पन्नास पेक्षा जास्त वन्य प्राण्यांचा हतनाक मृत्यूच्या घटना घडल्या. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील सुना येथील टिपेश्वर अभयारण्य गेट असून या गेटमधून प्राणी बाहेर पडतात. अशातच दिनांक अकरा फेब्रुवारीला सकाळच्या सुमारास एक चितळ सुना गावाजवळ राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वर अपघाताने चेंदामेंदा अवस्थेत आढळलं. यापूर्वी सुद्धा दिनांक नऊ जानेवारीला सायंकाळी राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वरील सुना गणेश मंदिराच्या समोर एक चितळ मृत अवस्थेत आढळलं होतं. दिवसेंदिवस अशा अनेक प्राण्यांच्या अपघाताच्या घटना म्हणजे वर्षभरात जवळपास पन्नासपेक्षा जास्त प्राणी अपघाताने मृत्यू पावले असावेत, असे प्राणीप्रेमींमध्ये बोललं जात आहे. दिवसेंदिवस अशा अपघाताच्या घटना समोर येत आहेत. अशा वारंवार होणाऱ्या प्राण्यांच्या अपघाताने अभयारण्यातील प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर असून वनविभाग बघायची भूमिका घेत असल्याचे प्राणीप्रेमींमध्ये बोललं जात आहे. अशा वारंवार प्राण्यांच्या होणाऱ्या अपघाताला जिम्मेदार कोण, असा प्रश्न प्राणीप्रेमींमध्ये उपस्थित होतोय. टिपेश्वर अभयारण्यात बावीस वाघ असल्याचं निष्पन्न झालं आणि या अभयारण्यात वाघ व इतर प्राणीही बघायला मिळतात. अनेक प्राणीप्रेमी या अभयारण्यात प्राणी पाहायला येतात. अशा अपघाताच्या घटना घडल्यास प्राणी नष्ट होण्याच्या मार्गावर राहतील, अशी चिंता आता प्राणीप्रेमींमध्ये व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय महामार्गावरील प्राण्यांच्या होणाऱ्या अपघातावर वन विभाग काही पावले उचलतील का, असा प्रश्नसुद्धा निर्माण केला जातोय. या प्राण्यांच्या ये जा करण्यासाठी काही पर्यायी व्यवस्था करावी, अशी प्राणीप्रेमींमध्ये चर्चा होत आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केरळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.